ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे गुरुवारी 9 रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. याबाबत सपना भाविन रांबिया, राहणार 501, unity classic apartment, 140 railway line, Solapur taluka police Thane येथे फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी, आदित्य सोनी, दोघे राहणार संगमेश्वर पब्लिक स्कूल शेजारी सात रस्ता व अन्य तीन अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सपना भाविन रांभिया हे 4 जुलै 2024 पासून त्यांची उत्तर सोलापूर तालुक्यातील मिरज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्काने कसत आहेत. शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे. यामध्ये मस्जिद नबीलाल शेख व बिस्मिल्ला मस्जिद शेख असे दोन मजूर 4 महिन्यापासून राहत आहेत. मात्र फिर्यादीच्या जमिनी शेजारील जमीन मालक आरोपी विकास सोनी व आदित्य सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी फिर्यादीच्या शेतात असलेले घर जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकले आहे. यामध्ये फिर्यादीचे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. फिर्यादी सपना भाविन रांभिया व आरोपी विकास सोनी आणि आदित्य सोनी यांच्यामध्ये शेतजमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू असून भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणीही झाली आहे. त्यावर आरोपीने हरकत घेऊन शेतजमिनीमध्ये त्याचा वाटा आहे म्हणून वादविवाद सुरूच ठेवले होते. यावर पोलिसात तक्रारी अर्ज दिला आहे. याबाबत तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी उत्तर सोलापूर येथे सुनावणी सुरू आहे. तरीही आरोपीने फिर्यादीच्या घरावर बुलडोजर फिरवला आहे, असे फिर्यादीत नमूद आहे. या अगोदरही 17 मार्च 2024 रोजी फिर्यादीचे शेतातील पत्रा शेड व सिमेंट पोलचे कंपाऊंड वरील आरोपीने तोडले आहे. याबाबत त्यांच्यावर फिर्याद दाखल असून गुन्हाही दाखल आहे. तरीही त्यांनी जेसीबीच्या साहाय्याने फिर्यादीचे घर जमीनदोस्त केले असून मजुरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी मजूर मस्जिद शेख यांनी केली आहे.
दो लड़का आए गाड़ी पर, मोटरसाइकिल पर, आको बहुत देर ठहरे थे उन्होंने, मेरे पास पानी भी पिए उन्होंने और जाको गाड़ी पास ठहरे, जाको फोन लगाओ, जेसीबी बुलाए। जेसीबी बुलाने के बाद जेसीबी आई तो लगे गेट तोड़ दी। गेट तोड़ी तो घर तोड़ी लगे। हमने आजू बाजू नहीं आने दे रहा, इतना घर घरा पेरा रहा था जेसीबी। हाँ, घर वाले को हमारे वो कोपरे को दबाया, मुझे ये कोपरे को दबाया, उन्हें पीछे सामने नहीं आने दे रहा।
हाँ।
मैं क्या बोल रहा हूँ, मालकिन को फोन करे तका तो उन्हें घर तोड़े भी उन्हें। मालकिन को फोन करे तका 2 मिनट में घर तोड़े उन्हें।
कितने लोग थे?
पाँच थे, टोटल पाँच थे लोग। हमको तो जेसीबी के पास आने देना, आड़े हुए तो जेसीबी आंख पर डाल रहा था उन्हें। ऐसा लगा कि हमारी जान भी मारते क्या क्या ऐसा।